मराठी साहित्य संमेलनात दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र आल्याचं पाहायला मिळालं आमच्यात कोणतीही नाराजी नाही असं या नेत्यांकडनं स्पष्ट देखील करण्यात आलेलं आहे दिल्लीमध्ये साहित्य संमेलनाच्या समारोपात अजितदादांनी जोरदार टोलेबाजी देखील केली आहे हल्ली चोवीस तास इन कॅमेरा मी साहेब आणि देवेंद्रजी आम्ही तिघ आहोत आमच्या ऑफिस बाहेर देखील कॅमेऱ्या असतात आमच्या बंगल्याच्या बाहेर देखील कॅमेऱ्या त्या ठिकाणी असतात मंत्रालयात आम्ही नऊ वाजता गेलो तरी आज नऊ वाजता मंत्रालयात आला आता नऊ वाजता मंत्रालयात आला ही काही बातमी झाली का परंतु आम्ही ते सांगतात की नऊ वाजता मंत्रालयात आला अजून आत्ताच बोलता बोलता काहींनी सांगितलं की खंडेकर साहेब समोर बसलेत <laughs> ते वॉशरूमला जाताना देखील एक जण आला मला सेल्फी काढायची सेल्फी काढायची अरे जाऊन आता तो शब्द वापरत नाही नाहीतर पुन्हा तेवढीच हेडलाईन होईल अजित पवार असं बोलला म्हणजे कुठं काही सोडतच नाही काय करायचं कसं करायचं काही कळत नाही आणि टी व्हीवर बातमी हे दाखल झाले ते दाखल झाले आम्ही एका व्यासपीठावर असलो तरी आमच्यावर क्लोज कॅमेरे असे असतात आणि आमच्या देहबोलीचा अभ्यास त्या ठिकाणी सुरू होतो त्यांचा आणि त्यांच्या ते बघत असतात आमच्या चेहऱ्यावर हास्य आहे का मी आल्यापासून मुद्दाम ताराकांशी मला काही बोलायचं होतं ते बोलत होतो त्याच्यामध्ये एकनाथराव पण मला काही सांगत होते मी पण त्यांच्याशी बोलत होतो परंतु हे सगळं करत असताना आम्हाला मी तर माझ्या मनाला ए बाबा कार्यक्रम संपेपर्यंत आपला चेहरा प्रसन्न दिसला पाहिजे आणि तो प्रयत्न आम्ही करतो कारण उगीच कुठली तरी बातमी व्हायला नको त्याच्यामुळं आमच्यात कुठलीही नाराजी नाही आता परवाच असा का शब्द वापरला एकनाथराव शिंदे साहेबांनी मला हलक्यात घेऊ नका आता ते कुणाला म्हणले तेच कळायला मार्ग नाही आता हलक्यात मशालीने घ्यायचं नाही का अजून कुठे घ्यायचं नाही त्याच्यामध्ये गमतीचा भाग जाऊ द्या परंतु एकंदरीतच राज्याला पुढे नेण्याच्या करता मी मनापासून प्रयत्न करतो आजचा कार्यक्रम हा राजकीय नाही ह्याची जाणीव माझ्यासारख्या जा कार्यकर्त्याला आहे मात्र एक गोष्ट मी जरूर सांगतो की साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित न राहिल्याचं दुःख मला नक्कीच झालेलं आहे